येणाऱ्या दिवाळीच्या निमित्तानं आम्ही हा दर 50 रुपयांनी कमी करणार आहोत आणि 50 रुपये कमी करूनसुद्धा आता 450 रुपयात आम्ही 3 स्वीट देतो, परंतु दिवाळीच्या निमित्तानं 400 रुपये थाळी करून त्यामध्ये 4 स्वीट देणार आहोत.
Pune त जसे मानाचे गणपती असतात तशा Pune त काही मानाच्या थाळ्या आहेत, प्रसिद्ध, सुप्रसिद्ध. त्यातली एक थाळी ते म्हणजे Durvankur. त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि जर फूड ब्लॉगरनी इथे ब्लॉग केला नाही तर तो फौल समजला जातो, तोपर्यंत फूड ब्लॉगरच होत नसतो. सो आज मी इथे आलेलो आहे आणि ही थाळी मी आज कवर करणार आहे. आणि यांचा पत्ता वगैरे खरं मी अजिबात सांगायची गरज नाही, तरी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तर तुम्ही तिथे बघून घ्या. हो, आणि ते वडाला येऊस्तोवर यांचा जो म्हणजे मानकर बंधूंचा जो हा डायनिंग हॉल आहे, हा दुसरा डायनिंग हॉल आहे. त्यांचा जो पहिला ओरिजिनल स्टार्ट झाला होता आस्वादचा बोर्डिंग हाऊस म्हणून, त्याचा ब्लॉग आपण केला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तो त्यांचा पहिला जो डायनिंग हॉल आहे तो नक्की बघून घ्या. वा, सगळ्यात पहिले दहीवडा, पनीर लबाबदार, कढी, चवळीची उसळ आणि बटाट्याची भाजी, मेथी का ठेपला, वा, आळूची वडी, पापड पापडी वगैरे, छानपैकी पोळी, पुरी, गुलाबजाम, नाही तूप नको, thank you. आणि मस्त उकडीचे मोदक. मी एकच घेतला आत्ता, सुरुवात करताना नंतर बघूया. कोशिंबीर, अरे बापरे, एवढ्या मोठ्या बाउलमध्ये, या बाउलमध्ये कोशिंबीर आहे आणि ते तरी झकास असणार आहे, आत्ताच लक्षात येत आहे माझ्या. वा, मँगो रसमलाई दादा अनलिमिटेड आहे काय? अनलिमिटेड. आणि गुलाबजाम <laughs> अनलिमिटेड. सो नाही, हसायला याचं कारण म्हणजे गुलाबजाम आणि कालाजाम हे दोन पदार्थ मला भरपूर आवडतात. सो त्याच थाळीमध्ये आहेत. ओव्हरऑल मी चेक करतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 पदार्थ आहेत. 15च्या 15 अनलिमिटेड आहेत. त्यामध्ये हे 2 स्वीट्स आहेत तिथे, तेही अनलिमिटेड आहेत. आणि एकूण थाळी जी वाढलेली दिसते ती झकास. पण मुख्य आकर्षण या थाळीच्या बरोबर या इथे साईडला वाढलेल्या चटण्या आणि कोशिंबिरी आहेत. तर 1 2 3 4 5, 5 व्हरायटी त्यामध्ये लोणची आहेत, त्याच्यामध्ये चटण्या आहेत, लिंबू मीठ वगैरे आहे. मी ती क्लोजअपमध्ये तुम्हाला दाखवतोच. आणि असं मस्त भरगच्च जेवण नक्की आनंद देऊन जाणार आहे. चला तर मी सुरुवात करतो आणि मग सांगतो याच्या चवी कशा आहेत त्या. त्याच्या आधी
हॅलो, नमस्ते. मी दीपाली मांडगे. सो आम्ही गेले 20 वर्षापासून Pune त राहतो, पण सगळ्यात आधी म्हणजे माझे हजबंड जेव्हा बॅचलर होते तेव्हापासून ते दुर्वांकूरमध्ये येतात. त्याच्यानंतर आम्ही दोघं, मग नंतर आम्ही मुलांसोबत, म्हणजे बऱ्याच आठवणी आहे जेव्हाही आम्ही दुर्वांकूरमध्ये येतो. आणि फूड ऑब्व्हियसली बेस्ट आहे. आणि मेन म्हणजे हे आपलं दहीवडा, दहीवडा आम्हाला खूप आवडतो इथला <laughs> आणि गोड.
Awesome, nice Maharashtrian food ever.
So first of all, service खूप मस्त आहे, खूप कूल आहे. दुर्वांकूरचे सगळे स्वीट्स खूप डिलिशियस आहेत आणि quality is not at all compromised. इतके वर्ष झाले, we are Punekars actually, so consistently त्यांची तीच क्वालिटी मेंटेन्ड आहे, व्हेरायटी तीच आहे आणि पारंपरिक सात्विक जेवण आहे. So always up for Durvankur.
चला तर आपण एक एक पदार्थ टेस्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा ही उसळ इथे प्रॉपर महाराष्ट्रीयन जशी आपण बनवतो, कांदा लसूण टाकलेली, तशी छानशी चविष्ट उसळ आहे. खूप तिखट असं नाही, अगदी सपक आहे अशी नाही, प्रॉपर टेस्ट आहे. नेक्स्ट बटाट्याची भाजी. छान जमलेली प्रोफेशनल बटाट्याची भाजी जी असते तशी बटाट्याची भाजी आहे, जगास. त्यानंतर पनीर लबाबदार, अतिशय सुंदर चव आहे या भाजीची. आता याला भाजी म्हणणं जरा चुकीचं आहे, पनीर काही भाजी नसते, आपण याला कालवण म्हणूया. छान आहे, जमलेलं आहे. पुढे कढी, छान जमलेली कढी, अगदी आंबट टोकाची असं नाही, गोड वगैरे असे नाही, अगदी बॅलन्स प्रॉपर टेस्ट जी आहे त्या कढीची आहे. मी आता हे सगळं एका खायला सुरुवात करतो आणि मध्ये जे वाटेल ते करेक्ट करून सांगतो मला हे चवी कशा आहेत त्या. आणि महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की हे जे स्वीट्स आहेत ते दोन मगा म्हटलं मगाशी मी, 3 स्वीट्स आहेत अनलिमिटेड. एक आहे मोदक, एक आहे रसमलाई आणि हा तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे गुलाबजाम. चला तर मी आता हे जेवण सुरू करतो आणि मध्ये मध्ये काय वाटलं तर नक्की सांगतो. ही आळूची वडी, इनफ क्रिस्पी आहे, छान आहे, चांगली आहे. पापडाचा तुम्हाला आवाज आला मी खाताना, तर पापड कुरकुरीत आहे. <laughs> मस्त.
एकदम सुंदर आहे. क्लास वन. कुठल्याही पदार्थाला नाव ठेवायला बिलकुल जागा नाही. उत्तम व्यवस्था, खूप छान स्वच्छता, स्टाफ एकदम फर्स्ट क्लास, कामाची म्हणजे पूर्ततेने सर्व्हिस पण ॲक्युरेट आहे. कुठल्याही गोष्टीचं न्यूनता अजिबात नाही आहे. एकदम छान सर्व्हिस, मस्त क्वालिटी पण बेस्ट. मी नेहमी इथे जेवतो. Pune त आलो की मी इथे कुठंच जेवत नाही, इथे फक्त जेवतो मी.
पुढे हा मेथीचा ठेपला जो काही आहे तो छान आहे, चांगला आहे. तो जरा दिवाळीमध्ये चकली असते ना, त्या टाईपचं जे आपलं पीठ असतं त्या टाईपचं हे पीठ आहे आणि अतिशय चविष्ट लागतो हा पदार्थ. वा, ही चटण्या वगैरे आहेत त्याच्याबरोबर घेणारच आहे पुढे. आणि आपला राष्ट्रीय प्रश्न, पोळी का चपाती आहे, तर चपाती आहे. छान आहे, चांगली आहे.
Durvankurचं जेवण मला खूप आवडतं. मी अगदी लहान असल्यापासून Durvankur ला येते आणि लग्न झाल्यानंतरही Durvankur ला जेवायला येते. खूप सुंदर आहे जेवण आणि माझी सगळी फॅमिली Durvankur ला जेवायला येत असे महिन्यातनं एकदा. घरगुती जेवण आहे, घरात जेवल्यासारखं वाटतं आणि खूप छान आहे, त्रासही होत नाही जेवणाने.
बटाट्याची भाजी आणि पोळी कॉम्बो खरंच छान लागतोय. आणि मी चटणी वगैरे घेणार आहे लगेचच, सांगतो ते पण कशा आहेत त्या. चवळीची उसळीची जी चव आहे खरंच छान जमलेली आहे त्यांना. टिपिकल महाराष्ट्रीयन घरात करतो त्या टाईपची चव आहे, मस्त. पनीर लबाबदारमधलं पनीर जे आहे अतिशय सॉफ्ट व्यवस्थित आहे. चुई वगैरे किंवा शिळं असतं झालेलं तर डायरेक्ट तुकडे पडतात त्या टाईपचं नाही, अतिशय सॉफ्ट आणि चांगल्या टाईपचं पनीर आहे. गरमागरम पुरी आलेली आहे. हा हा हा, आतून मस्त वाफ येते गरम गरम. प्रॉपर जर पाणी पडलं असेल पीठ मळताना तर तुमचं ते पाणी जेव्हा ते पुरी गरम होते त्यानंतर ते आतलं बाष्प तयार होतं पुरीमधलं आणि त्याचं बाहेर येतं. सो हे काय सायन्स आर्ट वगैरे सगळ्याचे मास्टरी. आणि जी चव बघूया आपण कसे, परफेक्ट. किंचित मीठ पाहिजे असतं पुरीमध्ये, ह्याच्यामध्ये असेल किंवा नसल्याच्या बॉर्डरवर आहे, पण ओव्हरऑल टेस्ट ही छान आहे. आणि किंचित साखर टाकलेली असायला पाहिजे, कारण मग जो कॅरेमलाइज होऊन जो कलर यायला पाहिजे प्रॉपर तो आलेला आहे. आणि जर दूध मिक्स केला असेल तर तो तेल कमी पिते ती पुरी, तर ही आता कमी तेल पिलेली पुरी आहे, प्यायलेली, कमी तेल प्यायलेली पुरी आहे पुणेरी मराठीमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा पुरीच्या बरोबर रसमलाई.
झकास. हा कॉम्बो छान लागतोय, पुरी आणि रसमलाई. तर मी पुढे कंटिन्यू करतो आणि मध्ये मध्ये चवी सांगतो, पण रसमलाई ही अमेझिंग आहे, खायला काही हरकत नाही, जरी तुम्ही डाएटवर असलात तरीसुद्धा.
काय नाही, येतो रेग्युलर इथे जेवायला, चांगलं वाटतं, मित्रांसोबत येतो, फॅमिलीसोबत येतो आणि वर्थ वाटतं. म्हणजे जेवढे काय देतो आहे त्या बदल्यात मी वसुलीही तसेच करतो आहे, त्याचं एक समाधान राहतं.
एखादा पदार्थ जेवणाची लज्जत अति वाढून जातो, तर त्यातला आज हा रसमलाई पदार्थ आहे, किंग ऑफ this थाळी असं म्हणता येईल. अमेझिंग. चला, आता नेहमी आपल्याकडनं इग्नोर होत असं थाळी असल्यानंतर ते म्हणजे चटण्या, पण मी कधी चटण्या इग्नोर करत नाही. ही आहे खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याच्या चटणीमध्ये असे बारीक बारीक तुम्हाला लसणाचे हे दिसतील, रेषा रेषा आलेल्या, म्हणजे ती कुटलेली आहे आणि साल ठेवून ती कुटली, त्याची चव वेगळीच लागते पूर्ण. हे आहे शेंगदाण्याची चटणी, अतिशय छान आहे, मी टेस्ट करून बघितली. आणि ही जी आहे ती आपली नारळाची, त्याच्यामध्ये टाकलेला आहे पुदिना. सो तिन्ही टेस्ट ह्या अमेझिंग आहेत, मला आवडलेल्या आहेत. तर एवढ्या सगळ्या जेवणामध्ये या चटण्यांना न्याय द्यायचा म्हणजे तर नाही दिला पाहिजे, खूप छान आहेत, चवी अतिशय उत्कृष्ट आहे त्याच्या. Durvankur, दुर्वा, गणपती आणि मोदक हा सिक्वेन्स आणि यांचा हा मोदक आता मी ट्राय करतोय. दुर्वांकूरचा हा खास मोदक छान आहे. आधी मी चटणी खाल्ली आहे त्यामुळे याची चव व्यवस्थित कळते आता मला. पारी जी आहे किंचित जाड आहे, पण आता जे सारण आहे ते टेक्सोर खूप छान जमवलेलं सारण आहे, फ्रेश आहे बेसिकली आणि चव छान लागते. नॉर्मल याच्या जी टिपिकल चव लागते ती म्हणजे आपली किंचितचा जायफळ, किंचितचा वेलदोडा आणि साखर आहे, गूळ नाही आहे याच्यामध्ये. भाजलेलं प्रॉपर त्यांचं मिश्रण आहे, त्यामुळे त्याला एक खमंगपणा येतो. तो सगळा कॉम्बो इथे त्यांनी अचीव केलेला आहे आणि फार छान टाईपचा हा मोदक आहे. मी नको नको म्हणत असताना त्यांनी आग्राची गरम गरम पुरी आहे, म्हणजे गरम गरम आहे वाढतो म्हणून वाढलेली आणि ते सगळ्यांना तिथं आग्रह करताना दिसतात मला. सो हॉस्पिटॅलिटीच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप छान आहे आणि सर्व्हिस काय वादच नाही. 2000 सालापासून म्हणजे आता 25 वर्ष कंप्लीट झाली या जागेला. सो 25 वर्षामध्ये जेवढा माणूस प्रोफेशनल लेवलला पोचायला पाहिजे एखादी इन्स्टिट्यूशन किंवा एखादा माणूस पोचलेला आहे.
नमस्कार, मी संदीप मांडगे. Durvankur म्हणजे एक आठवण आहे, एक वेगळंच असं इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण एक घरीच आलो आहे. जेवण इथलं अप्रतिम असतं ऑल the time. Consistency म्हणजे इथल्या जेवणाची तेच आम्हाला की दरवेळेस वडा इथलं दहीवडा आणि गोड पदार्थ खाल्ल्यानंतर खूपच छान वाटतं. Durvankur बेस्ट.
दहीवडा गारगार आहे अतिशय आणि दही वा, प्रॉपर आंबट दही आहे, म्हणजे गोड नाही आहे, म्हणजे चविष्ट दही आहे इनफॅक्ट. आणि ती चव जी आहे ती आंबट आहे. गोड नोट्स आहेच डेफिनेटली त्याच्यावरती. पण हा चाटमध्ये जो असतो तसा दहीवडा नाही आहे, हा प्रॉपर घरचा जसा असतो आपला दहीवडा त्या टाईपचा सुरेख दहीवडा आहे. चव पण अतिशय छान, तिखट, मीठ, गोड आणि जरा तो बाष्प गदगदीत असलेला वडा आणि हे सुरेख आंबट दही कॉम्बो यांना जमलेला आहे. प्रोफेशनल दहीवडा जसा पाहिजे तसा हा दहीवडा आहे. मस्त दहीवडा कसा पाहिजे की तो वेगळा वडा लागता कामा नये, तसा टेस्टमध्ये मर्ज झाला पाहिजे, कॅमोफ्लॅज झाला पाहिजे, त्या टाईपचा हा वडा यांना जमलेला आहे. आणि याच्यामध्ये किंचित त्यांनी जर का हे टाकलं असतं खोबऱ्याचे काप आणि आपलं आलं, तर जरा टेस्ट अजून एनहान्स झाली असती या वड्याची. ओव्हरऑल आता जो आहे तो खरंच सुरेख आहे. कोशिंबीर जी का आलेली आहे, भव्य दिव्य वाटीमध्ये आलेली आहे ही, मी तर काही एवढी खाऊ शकणार नाही आहे, मी चमच्याने थोडीशी काढून घेतो. आणि क्वांटिटी ह्यूज आहे आणि टेस्ट कशी आहे लगेचच सांगतो. अतिशय छान चोचलेली जी असते त्या टाईपची आपण घरी बनवतो शेणाचा कूट टाकून आणि वरनं जिऱ्याची आणि मिरचीची फोडणी देऊन, तशी अतिशय घरच्यासारखी उपासाला आपण टिपिकल करतो ना टाईपची ही कोशिंबीर आहे काकडीची. मला फार आवडलेली आहे ही कोशिंबीर. आणि पण क्वांटिटी त्यांनी ह्यूज दिलेली आहे. वरचं फक्त हां ते बस. रसमलाई अनलिमिटेड आलेली आहे, नाही काहीच नको. आणि सतत आग्रह चाललेला आहे हे पाहिजे का ते पाहिजे का, तर नको. रसमलाई रिफिल संपवतो आणि सांगतो पुढे गुलाबजामची चव कशी येते. कढी आहे म्हटल्यानंतर त्यांच्याकडे भातही असतो, पण माझ्या पोटात जागा नाही आहे. मी रसमलाई भरपूर खाल्ली, पुऱ्या भरपूर खाल्ल्यात, अमेझिंग. सो मी भात काही घेणार नाही आहे. ते शेवटचं अनलिमिटेड स्वीट गुलाबजाम मी खाऊन बघितलं, मस्त आहे. पाक आतपर्यंत शिरलेला आहे, आतमध्ये कच्चा वगैरे नाही आहे आणि प्रॉपर जमलेला तळलेला हा गुलाबजाम आहे. हे MitraGuru या मस्त अशा पोटभर थाळीवरनं साइन ऑफ करतो. अशाच कुठल्या तरी छानशा थाळी ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.
Durvankur 2000 साली सुरू होऊन नुकतंच त्याला 25 वर्ष झालेली आहेत.
परंतु ह्या हॉटेल व्यवसायामध्ये आम्ही 50 वर्षापासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे 1975 साली जे आमचं छोटंसं हॉटेल होतं आस्वाद बोर्डिंग हाऊस म्हणून, त्या ठिकाणी 1 रुपयाला थाळी विकण्यास सुरुवात केली. त्याच यावर्षी 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि दुर्वांकूरमध्ये तर मोठ्या संख्येने इथं जेवायला येणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रीयन थाळी मिळते ह्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रातून, भारतातून अनेक लोक दुर्वांकूरला भेट देण्यासाठी येत असतात. आणि या ठिकाणी चौरस आहार ठेवला जातो की ज्याच्यामधून प्रोटीन्स जास्त मिळतील आणि सर्वसामान्य लोकांना परवडेल असे दर आहेत. आता सध्याचा 450 रुपये दर आहे. येणाऱ्या दिवाळीच्या निमित्तानं आम्ही हा दर 50 रुपयांनी कमी करणार आहोत आणि 50 रुपये कमी करूनसुद्धा आता 450 रुपयात आम्ही 3 स्वीट देतो. परंतु दिवाळीच्या निमित्तानं 400 रुपये थाळी करून त्यामध्ये 4 स्वीट देणार आहोत आणि अनलिमिटेड थाळी असणार आहे. दुर्वांकूरच्या चवीसाठी जे येणारे लोक आहेत त्यांचं त्या दिवाळीच्या निमित्तानं आम्ही स्वागत करण्यासाठी तयार आहोत.